1 मे 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भदंत पय्यावंश यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली बुद्धविहार समिती, भदंत उपाली थेरो वाचनालय पूर्णा येथे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी लक्ष्मण नाईक यांच्या हस्ते व सुभाष ओझा, डॉक्टर नितीन नरवाडे, सार्वजनिक भीम बुद्ध जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तमभैया खंदारे, उद्योजक गौतम भोळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. प्रारंभी महामानव तथागत भगवान बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीताने कार्यक्रमांची सांगता करण्यात आली. बुद्ध विहार समितीच्या वतीने डॉक्टर लक्ष्मण नाईक, सुभाष ओझा, डॉक्टर नितीन नरवाडे यांचा सत्कार करण्यात आला. भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी 1 मे महाराष्ट्र दिनाचे व कामगार दिनाचे महत्त्व विशद केले. स्वतंत्र भारताचे मजूर मंत्री या नात्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार हिताचे जे कायदे केले, त्यामुळे आजचा कामगार वर्ग सुरक्षित आहे. त्यांच्या कामाच्या वेळ, त्यांना सुट्टीची तरतूद, त्यांच्या सुरक्षेच्या हमीची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली, असे भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो माध्यमाशी बोलताना म्हणाले. याप्रसंगी शामराव जोगदंड, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, PG Ranveer, Amritrao More, Shivaji Thorat, Vaman Kale, कृषी अधिकारी अनुरथ पुंडगे, शाहीर विजय सातोरे, बाबूराव वाघमारे, त्र्यंबक कांबळे, अतुल गवळी, प्रवीण कनकुटे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुकाध्यक्ष श्रीकांत हिवाळे यांनी केले, तर ग्रंथपाल राम भालेराव, राजू जोंधळे, प्रकाश कांबळे, सुमेध काळे, किरण जोगदंड आदींनी परिश्रम घेतले.
आज 1 मे महाराष्ट्र दिन. आज सर्व कामगारांना शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांचे कर्तव्याचे जे आवर्स होते, म्हणजे काम करण्याचे जे आवर्स, ते रेड्यूस करून 8 आवर्स पर डे आणि पर वीक 48 आवर्स केलं. त्याच्याबद्दल बाबासाहेबांचं फार मोठं योगदान आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या निमित्त, या दिवसानिमित्त मी सर्व कामगारांना आणि सर्व महाराष्ट्र मराठी माणसांना शुभेच्छा देतो. Thank you.
आणि कामगार दिनानिमित्त पूर्णीतील बुद्ध विहारामध्ये मला जे मान सन्मानानं जे बोलवण्यात आलेले आहे आणि आज जेव्हा माझा आदर सत्कार वगैरे केला आज येथे आणि आजच्या दिवशी कामगार दिवसानिमित्त सर्व कामगारांना या कामगार दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि महाराष्ट्र दिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. धन्यवाद.
आज पूर्णा येथे बुद्ध विहारामध्ये सर्वांचे मार्गदर्शक उपगुप्तजी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली 1 मे या दिनाचं औचित्य साधून तिरंग्याचं या ठिकाणी झेंडावंदन झालेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित वैद्यकीय अधिकारी नाईक साहेब, तसेच नरवाडे साहेब आणि उद्योजक आमच्या पूर्णेचे आमचे मित्र ओझाजी आणि सर्व बौद्ध उपासक उपासिका, आज बौद्धविहार येथे तिरंग्याचं ध्वजारोहण झालं. 65व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कामगार नेते म्हणून त्यांना ओळखलं जात होतं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांसाठी जसा ऋतू आहे त्या पद्धतीनं ड्रेसांचं वाटप करण्याचं बाबासाहेबांचा मानस होता. उन्हाळा असला तर त्या कामगारांना ऊन लागू नये म्हणून त्या पद्धतीचे कपडे, वस्त्र, पावसाळा असेल तर पावसाळ्याच्या पद्धतीनं, हिवाळा असेल तर हिवाळ्याच्या पद्धतीनं, अशा प्रकारचं बाबासाहेब आंबेडकरांना मजुरांसाठी काम केलेलं आहे. आणि या कामगार दिनाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
येथील डॉक्टर BR Ambedkar स्मारक बुद्धविहार समितीच्या विद्यमाने व उपाली सार्वजनिक ग्रंथालय वाचनालयाच्या विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी 1 मे हा महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि 17 सप्टेंबर हेही राष्ट्रीय सण उत्सव बुद्धविहारामध्ये साजरे केले जातात. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे महाराष्ट्र 1960मध्ये आपला स्वतंत्र झाला, भारत स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्र स्वातंत्र्य झाला, त्या आपला महाराष्ट्राची राजधानी म्हणून मुंबई आपली स्थापित झाली. त्या दिनाचं महत्त्व लक्षात घेऊन दरवर्षी 1 मेला आपण तिरंगा झेंडा सर्व देशा महाराष्ट्रामध्ये फडकला जातो. तीच परंपरा बुद्ध विहारामध्ये माझ्या माहितीप्रमाणे धार्मिक स्थळाच्या ठिकाणी तिरंगी झेंडा इथेच फडकतो की काय असं मला वाटतंय. कारण प्रत्येक धार्मिक ठिकाणी, कारण आधी देश आहे आणि मग धर्म आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मी आधी भारतीय आहे आणि शेवटी भारतीय आहे, हे महत्त्व लक्षात घेऊन आम्ही त्याला जास्त महत्त्व देतो. धर्म हा नंतर आहे. म्हणून त्या निमित्ताने आज कामगार दिन सुद्धा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसे या देशाचे कायदेमंत्री होते, तसेच मजूर मंत्री सुद्धा होते या भारत सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये. त्या मजूर मंत्री असताना बाबासाहेबांनी या कामगारांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे कायदे, त्या काळामध्ये पूरक कायदे, जे पहिले मारक कायदे होते ते मारक कायदे रद्द करून जी पिळवणूक <clears throat> मजुराची किंवा कामगाराची होत होती, ती पिळवणूक थांबवून बाबासाहेबांनी पूरक असे कायदे मंत्रिमंडळामध्ये बिल आणून तयार केले आणि सर्व या देशातील आज जो कामगार वर्ग आहे, हक्काने जीवन जगतोय, ऑर्गनायझेशन करतोय, संघटना करतोय किंवा संप करतो आहे किंवा आपल्या न्याय हक्कासाठी मागणी करतोय, हे करण्याचे हक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना संविधानातून, कायद्यातून दिलेले आहेत. म्हणून आजच्या दिनाला सुद्धा दोन्ही अर्थाने महाराष्ट्र दिन, स्वातंत्र्य दिन आणि कामगार दिन या अर्थाने महत्त्व आहे. आणि त्या दृष्टीनं हा कार्यक्रम पूर्णा येथील सर्व उपासक उपासिका, सार्वजनिक भीमजयंती मंडळ, महिला मंडळ आणि आमचे सर्व कार्यकर्तागण यांच्या उपस्थितीमध्ये आज संपन्न करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.